नमस्कार, मी दीपक पळसुले. सातबाराच्या बातम्यांमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आयुष्यात कडवटपणापेक्षा गोडव्यालाच जास्त महत्त्व दिलं जातं, पण कोल्हापूरमधल्या एका शेतकऱ्यानं गोडवा सोडून कडवटपणाची कास धरली आणि या कडवटपणातूनही त्यानं गोडवा साधलाय. नेमकं काय केलं या शेतकऱ्यानं, चला पाहूया.
कारलं म्हटलं की सगळ्यांच्या चेहऱ्याचे हावभाव बदलतात. कितीही साखर घाला, कारलं कडू ते कडूच राहणार अशा म्हणी सुद्धा प्रचलित आहेत. पण हे कडू कारलं अनिल पाटलांसाठी गोडवा देणारं ठरलंय. कोल्हापूरमध्ये पेठवड गावात दोन एकर आणि सांगलीतल्या गोडखिंडीत दोन एकर अशी एकूण चार एकराची त्यांची शेती आहे. यात ऊस शेती सोडून त्यांनी कारल्याची शेती करण्यास सुरुवात केली आणि आतापर्यंतच्या विक्रीतून त्यांना नऊ लाखांचं उत्पन्न मिळालंय.
दोन हजार सहा साली मी के बी पी कॉलेज येथे ग्रॅज्युएशन पूर्ण केलं. माझी चार एकर शेती आहे. पारंपरिक पद्धतीने मी ऊस शेती केली. ऊसाला पैसे येण्याचा कालावधी जास्त असल्यामुळे मी भाजीपाला क्षेत्राकडे वळलो. सुरुवातीला मी रानाची मशागत केली मे महिन्यामध्ये. नंतर पाच फुटी बेड पाडले, ठिबक पसरून घेऊन त्याच्यावर मल्चिंग पेपर घातला. प्रविराम रोपवाटिका कामेर येथून रोपे आणली. अडीच फुटावरती एक याप्रमाणे रोपांची लागण केली.
पेठवड गावचा कारल्याचा प्लॉट त्यांनी भाडेतत्वावर घेतलाय. या जमिनीचं एक लाख रुपये वार्षिक भाडं देऊन त्यांनी कारल्याची शेती केली आहे. यू एस तेहतीस या कारल्याच्या सात हजार रोपांची त्यांनी लागवड केली. ऊस शेतीतून उत्पन्न येण्यास दीड वर्षाचा कालावधी लागतो. भाजीपाला उत्पादनातून कमी काळात उत्पन्न घेता येतं. शिवाय कारलं कडू असलं तरी त्याची मागणी वाढते आहे. त्यामुळे ही शेती त्यांना फायद्याची ठरली आहे.
ह्या पिकामध्ये प्रामुख्याने दावण्या, भुरी, थ्रिप्स, पांढरी माशी ह्या किडे आढळतात. ह्याच्यासाठी मी सिस्टेन, आसाटाप रोगर ह्याच्या फवारण्या दहा दहा दिवसांतराने घेतल्या. वेलांची वाढ व्यवस्थित झाल्यानंतर मी त्याची बांधणी केली. तारकाठी क तारकाठी करून घेऊन त्याची बांधणी केली. तारीचं अंतर वरचं पाच फूट आहे आणि दोन शेवाट्या दहा फुटा अंतरावर एक याप्रमाणे शेवाट्या रावल्या.
रोपांना सुरुवातीच्या काळात ह्युमिड ॲसिड बारा एकसष्ट शून्य एकोणीस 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 या खतांची आळवणी केली. एक दिवसाआड ठिबकद्वारे विद्राव्य खतांची मात्रा दिली. कीड रोगांच्या नियंत्रणासाठी योग्य प्रमाणात फवारणी केली. परिणामी अवघ्या दीड महिन्याच्या कालावधीत तीनशे किलो कारल्याचं उत्पादन त्यांना मिळालं.
पेठवड गावातल्या दोन एकरातल्या कारल्याचं आतापर्यंत तीस टन उत्पादन मिळालंय. अजून दहा टन उत्पादन अपेक्षित आहे. कारल्याला सरासरी तीस रुपये किलोप्रमाणे दर मिळालाय. आतापर्यंतच्या विक्रीतून एकूण नऊ लाखांचं उत्पन्न मिळालंय. यातून जमिनीचं भाडं आणि इतर बाबींचा पाच लाख खर्च आलाय. तो वजा जाता चार लाखांचा नफा त्यांना मिळालाय.
सात जूनला माझा पहिला तोडा झाला. सुरुवातीचा तोडा माझा तीनशे किलो झाला. तो शेतातनं आम्ही बाहेर काढून पस्तीस किलोचे प्रमाणे बॉक्स याप्रमाणे पॅकिंग करून मुंबई मार्केटला वाशीला इथे पाठवला. कारल्याची तोडणी एक दिवस आड याप्रमाणे करतोय. आत्तापर्यंत कारले तीस टन माल झालेला आहे. मुंबईला प्रविराम संघामार्फत हा वाशी मार्केटला माल पाठवतो. अजून दहा टन माल निघाला अशी अपेक्षा आहे. अजून एक महिना प्लॉट चालेल. तसा विचार केला तर भाजीपाला क्षेत्रामध्ये रिस्क जास्त आहे, ऊस क्षेत्रामध्ये रिस्क कमी आहे. मार्केट आणि करण्याची पद्धती वगैरे व्यवस्थित नियोजन केलं तर ह्यामध्ये चांगला फायदा मिळतो.
अजूनही प्लॉटची काढणी सुरू आहे. कारल्याचा दर कायम राहिला तर यातून तीन लाखाचं उत्पन्न मिळण्याचा अंदाज आहे. ऊसाच्या गोडव्यामागे न जाता कारल्याच्या कडूपणातून त्यांनी उत्कर्ष साधला. कडूपणातून गोडव्याकडे जाणारा त्यांचा हा प्रवास सगळ्यांसाठीच एक उदाहरण आहे. चंद्रशेखर खोले, ABP MAJHA, पेठवडगाव, कोल्हापूर.